मनात इच्छा नसताना सुद्धा आजची गोष्ट तुम्हाला सांगावी लागते. इतकी भयानक आणि वेदना देणारी ही घटना आहे. पाच मुलींना नशेल्या गोष्टी देऊन अंमली पदार्थ खायला घालून सातत्यानं त्यांच्यावरती रेप केले गेलेत आणि ही घटना एक दोन नाही तर तब्बल तीन चार वर्षांपासून घडतीये आणि आता ही घटना समोर येते आणि कॉलेजमध्ये शिकणाऱ्या ह्या मुलींच्या बाबतीत घटना घडतीये आणि ह्या सगळ्या घटना ज्या वेळेला डोळ्यासमोर येत आहेत त्यावेळेला अक्षरशः काळीज चिरून जाईल अशी सगळी घटना आहे. हे सगळा घटनाक्रम आज आपण बघणार आहोत. तर मध्य प्रदेशमधल्या एका कॉलेजची ही घटना आहे. पहिला तर या दोन बहिणींबद्दल मी सांगणार आहे की ज्या दोन बहिणींवरती ज्यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये केस दाखल केलेली आहे आणि त्यांना या सगळ्या शोषणाला पहिले तर बळी पडावा लागलेला आहे. मध्य प्रदेशमधल्या या दोन मुली आहेत, त्यांनी सख्या बहिणी आहेत. अकरा एप्रिल रोजी त्यातल्या एका बहिणीनं एफ आय आर दाखल केलेला होता आणि सतरा एप्रिल रोजी या सगळ्या घटनेचा डिटेल्स समोर येत आहेत. आज तकनं याच्यावरती एक स्पेशल रिपोर्ट केलेला आहे आणि त्याच रिपोर्टच्या संदर्भानं आपण बोलणार आहोत. फरहान नावाचं या सगळ्या घटनाक्रमातल्या एका व्यक्तीचं नाव आहे. ह्या फरहानला तेरा एप्रिल रोजी अटक करण्यात आलेली आहे. मग नेमकी घटना नेमकी काय आहे हे समजून घेऊ. या तीन मै दोन बहिणींपैकी दोघींचं सुद्धा दोन हजार वीस मध्ये एका मध्य प्रदेशमधल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन होतं आणि ॲडमिशन झाल्याबरोबर एक वर्ष जातंय तोपर्यंत त्या मुलीचं त्या दोघींपैकी एकटीचं फरहानसोबत मैत्री होते. मैत्री झाल्यानंतर कॉलेजचे दिवस आहेत, मैत्रीचं रूपांतर प्रेमात कदाचित होतं आणि त्यानंतर त्यांचे व्यक्तिगत जे काही आहेत हितगुज असतील, संबंध असतील ते वाढायला लागतात. आणि दोन हजार बावीस साली हा फरहान जहांगीरबाद येथील त्याचा मित्र हमीदच्या घरी या मैत्रिणीला अर्थात या मुलीला एका घेऊन जातो, या दोन बहिणींपैकी एकटीला. तिथे गेल्यानंतर त्यांच्यात शारीरिक संबंध सुद्धा होतात आणि ते संबंध पुढं कंटिन्यू वाढतात सुद्धा. मात्र इथं ज्या घटना पुढं घडतायत त्या फार भयानक आहेत. या सगळ्या घटनाक्रमामध्ये हा फरहान या सगळ्या गोष्टींचं व्हिडिओ क्लिप सुद्धा स्वतःजवळ घेतो आणि या मुलीला जी की दोन बहिणींपैकी एक बहीण आहे हिला संबंध तर ठेवायला लावलेच, मात्र तिला तू रोजा धरला पाहिजेस, माझ्याशी संबंध ठेवायचे असतील पुढं तर तुला धर्म परिवर्तन केलं पाहिजे, असे सुद्धा बऱ्याच दडपणं घातली जात आहेत अशा सगळ्या संदर्भात सांगितलं गेलं. आणि दुसऱ्या बहिणीच्या बाबतीत जे घडलं ना ते अक्षरशः तुम्हाला मला किळस वाटावा, त्रास वाटावा, राग यावा अशा पद्धतीचीच घटना घडली आहे. कारण दुसऱ्या बहिणीच्या बाबतीतही असंच घडलं. म्हणजे फरहाननं त्याचा मित्र अली याच्याशी तिच्या बहिणीची मैत्री करून दिली. म्हणजे एक बहीण हा फरहान, एका बहिणीचा बॉयफ्रेंड हा फरहान, मात्र फरहानच्या मित्रासोबत हिच्या बहिणीची मैत्री करून दिली अलीसोबत दुसऱ्या बहिणीची. अलीने सुद्धा या बहिणीसोबत मैत्री वाढवली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, प्रेमाचं रूपांतर पुढं संबंधांमध्ये झालं आणि जूनमध्ये या दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले आणि त्यानंतर फरहानने सुद्धा या दुसऱ्या बहिणीचे व्हिडिओ काढलेले होते आणि तेच व्हिडिओ पुढं या मुलींना ब्लॅकमेल करण्यासाठी वापरले गेले.
पहिल्या बहिणीचं ठीक होतं, फरहानसोबत संबंध होते, मात्र नंतर अलीने जे व्हिडिओ काढले दुसऱ्या बहिणीसोबतचे, ते व्हिडिओ मात्र इतर त्यांच्या मित्र सर्कलमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये पोहोचवण्यात आले आणि त्यानंतर त्या सगळ्या मित्रांकडून या दुसऱ्या बहिणीला असं ब्लॅकमेलिंग केलं गेलं की तू आता फरहानसोबत सुद्धा संबंध ठेवले पाहिजेत. ही घटना मी नाही तर ही आज तकने घेतलेल्या रिपोर्टमध्ये आणि त्या पोरींनी दाखल केलेल्या अकरा एप्रिलच्या रिपोर्टमध्ये एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. मग त्या दुसऱ्या बहिणीला पर्याय नव्हता, व्हिडिओज केलेले होते, त्यामुळं नाईलाजानं या दुसऱ्या बहिणीला सुद्धा तिथं जाऊन त्या फरहानसोबत संबंध ठेवावे लागले आणि सातत्यानं वेगवेगळ्या नशेल्या गोष्टी देऊन, वेगवेगळे अंमली पदार्थ त्यांना खायला घालून यांच्यावरती सातत्यानं या दोन्ही बहिणींवरती बलात्कार होत राहिले. शेवटी माणूस म्हटल्यानंतर या सगळ्या गोष्टींना कुठेतरी थांबतो, वैतागतो आणि त्रासला जातो. मुलींचं ह्या कॉलेजमध्ये लक्ष लागत नाही, काय करायचं कळत नाही. मग अशा वेळेला दोन्ही मुली कॉलेज सोडून देतात आणि या दोन्ही बहिणी इंदोरला शिफ्ट होतात. मात्र इंदोरला शिफ्ट झाल्यानंतर दोन हजार चोवीस साली या दोघी सुद्धा इंदोरला शिफ्ट होतात आणि तरी सुद्धा हे जे व्हिडिओ आहेत या फरहाननी केलेले, अलीनी केलेले, हे दाखवून त्यांना ब्लॅकमेलिंग सुरू होतं. तुम्ही येऊन आमच्याशी संबंध ठेवले पाहिजेत असं सांगितलं जातं आणि सातत्यानं पुन्हा एकदा त्यांना बोलवून घेतलं जातं आणि त्यांच्या संदर्भात याच घटना सातत्यानं दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत सुरू होत्या. कोणीतरी सांगितलं की या सगळ्या संदर्भात तुम्ही स्टँड घेतला पाहिजे, आवाज उचलला पाहिजे आणि त्या मैत्रीण बहिणींच्या मैत्रिणींनी, जवळच्या लोकांनी ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती बोलायला सुरुवात केली त्यावेळेला मात्र आपण गोपनीय राहतोय हे लक्षात आल्यानंतर या मुलींनी स्टँड घेऊन ही एफ आय आर दाखल केलेली आहे. इतकंच काय तर असं म्हटलं गेलं की फरहानची बहीण जी होती किंवा त्याचे कुटुंबीय होते ते सुद्धा या सगळ्या घटनाक्रमामध्ये कुठेतरी सामील होते असं सुद्धा काहींचं मत आहे. कारण फरहानची बहीण सुद्धा त्या मुलींना सांगत होती की तुम्ही या सगळ्या संदर्भात कुठेतरी बोललात, वाच्यता केलात तर तुमची बदनामी होईल, तुमचं आयुष्य पुढे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जगता येणार नाही. मग इथं संशय व्यक्त केला जातोय की मग कुटुंबाची सुद्धा साथ या सगळ्या घटनाक्रमामध्ये होती का? मग डी सी पी संजय अग्रवाल यांनी या सगळ्या घटनाक्रमासंदर्भात माहिती दिलेली आहे. ते माहिती देत असताना असं म्हणतात की या सगळ्या घटनाक्रमामध्ये जो काही आरोपी आहेत त्यातल्या एका आरोपीनं तर काही दिवसांपूर्वीच आत्महत्या केलेली आहे. म्हणजे जी काही मित्र परिवार त्यांचा होता, सगळ्या फ्रेंड सर्कल होता, यांनी मिळून जे घटनाक्रम केलाय त्यातला एकटा जो होता त्यानं आत्महत्या आधीच केलेली आहे. कदाचित त्याला कल्पना होती की हे भविष्यात उघड पडेलच. मात्र आता ज्या ज्या व्यक्तींची नावं आलेली आहेत त्या त्या व्यक्तींची नावं आहेत फरहान असेल, अली असेल, साहिल असेल आणि साद असेल, या चार व्यक्तींचे मुख्य आरोपी म्हणून नावं समोर आलेली आहेत. यापैकी फरहानला तेरा एप्रिल रोजी पोलिसांनी अटक केलेली आहे, सादला वीस एप्रिल रोजी अटक केलेली आहे, तर साहिलला सत्तावीस एप्रिल रोजी आणि अलीला अठ्ठावीस एप्रिल रोजी पोलिसांनी तिथल्या अटक केलेली आहे. चौकशी सुरू आहे. स्थानिक लोक चिडलेले आहेत. ह्या घटना समोर आल्यानंतर त्यांना कठोरातली कठोर कारवाई व्हावी या सगळ्या संदर्भातली मागणी केली जाते. मात्र हा सगळा जो घटनाक्रम आहे हा भयानक आहे. याची चौकशी ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेला आणखीन काही मुलींनी समोर येऊन या सगळ्या घटनाक्रमासंदर्भात वाच्यता केलेली आहे. आणि हा जो आकडा मी सुरुवातीला म्हटला की पाच मुलींच्या बाबतीत हे घटना घडलेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पाच मुली अर्थात या दोन बहिणी आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन तीन घटना अशा आहेत की ज्यांनी या सगळ्या तक्रारीच्या संदर्भात अशा पद्धतीच्या तक्रारी या फरांवरती दाखल केलेल्या आहेत आणि त्यानं एक दोन नाही तर अशा पाच मुली या समोर येत आहेत. मात्र अशा किती मुली असतील की ज्यांच्या बाबतीत हे व्यक्ती असे वागले असतील आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केले असतील, आपण कल्पना करू शकत नाही. मात्र हेच आजचं भयान वास्तव आहे. हे वास्तव तुमच्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला महत्त्वाचं वाटलं. अशा व्यक्तींना कठोरातली कठोर शिक्षा आपली न्यायव्यवस्था द्यावी इतकीच आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. बाकी आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.